नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 7वी गणित धडा चौथा कोन व कोनांच्या जोड्या यामधील सराव संच 18 पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, या अगोदरची म्हणजे सराव संच 17, 16, 15 ही जर सराव संच तुम्ही पाहिली नसतील तर आपल्या चॅनलमध्ये सर्व सराव संच मी सोडवून दिलेली आहेत. खूपच सोप्या पद्धतीमध्ये सोप्या भाषेत तुम्हाला समजतील अशा भाषेत आपण शिकवलेली आहेत, ते तुम्ही नक्की पहा. आणि यापुढचीही सर्व सराव संच पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये इयत्ता 5वी, 6वी, 7वी, 8वी, 9वी, 10वी या वर्गाची सर्व सराव संच शिकायला मिळतील. सर्व सराव संचांची प्रत्येक वर्गाची आपण एक प्लेलिस्ट तयार केलेली आहे. जसे की इयत्ता 7वी गणित सर्व सराव संच अशी एक प्लेलिस्ट तयार केली आहे, ज्यामध्ये इयत्ता 7वीमधील सर्व सराव संच आपण सोडवून दिलेले आहेत. ते तुम्हाला खूप कामाला येईल. तुम्हाला कोणतेही कुठेही ट्युशन लावायची गरज नाही, आपण घरी बसून फ्रीमध्ये गणित शिकू शकतो. तर चला सराव संच 18 आपण सोडवायला सुरुवात करूयात. प्रश्न पहिला दिला आहे, शेजारील आकृतीतील विरुद्ध किरणांची नावे लिहा. तर विरुद्ध किरण म्हणजे काय हे आपल्याला अगोदर समजून घ्यावे लागेल. त्यासाठी इथं आपल्याला विरुद्ध किरणांची व्याख्या दिली आहे. ज्या दोन किरणांचा आरंभ बिंदू सामायिक असतो व त्या किरणांची एक रेषा, त्या किरणांनी एक रेषा तयार होते, त्या किरणांना परस्परांचे विरुद्ध किरण म्हणतात. आरंभ बिंदू म्हणजे काय? पहा, इथं हा एक किरण आहे PT, हा एक किरण आहे PL, हा एक किरण आहे PN, हा एक किरण आहे आणि PM हा एक किरण. किरण म्हणजे काय? जी रेषा अशी आपल्या लांबपर्यंत जाते आणि ज्या रेषेच्या पुढे बाण असतो, म्हणजे ह्या रेषाला, ही रेषा कुठेही संपत नाही, ही पुढे अशीच चलत जाते. हा बाण असणं म्हणजे ही पुढे रेषा पुढे अशीच चलत जाते, तर ह्या रेषेला आपण किरण म्हणतो. आणि जर फक्त अशी रेषा असेल किंवा अशी असेल फक्त, परंतु त्याच्या दोन्ही बाजूला बिंदू असेल तर ती रेषा पुढे जात नसते. तर ही आपली रेषा असते आणि हा जो असतो आपला किरण असतो, कारण तो अखंड असतो, पुढे लांब जात असतो. ठीक आहे, तर हे झालं आपलं किरण आणि रेषामधला फरक. हे तुम्हाला समजलं. किरण म्हणजे एकाच बाजूने वाढत जाणारा, म्हणजे हा त्याचा आरंभ बिंदू, हा बिंदू म्हणजे याच्या इकडं हा वाढत नाही, फक्त वाढतो कुठे, इकडे वाढत जातो हा, याला म्हणतात किरण. आणि या किरणावर असंख्य असे बिंदू असतात. तर पहा, इथं किरणचं आपण नाव कसं लिहितो, किरण PT, किरण PM असं आपण नाव लिहितो. तर पहा, इथं आपल्याला विरुद्ध कोनांची आपल्याला जोडी लिहायची आहे, विरुद्ध कोनांची नावे लिहायची आहेत. तर पहा, आरंभ बिंदू सामायिक असला पाहिजे. दोन अटी आहेत. आरंभ बिंदू सामायिक असला पाहिजे आणि त्या किरणांनी एक रेषा तयार झाली पाहिजे. पहा, इथं ही एक रेषा तयार झाली आहे. कोणत्या दोन ही आणि हा आरंभ बिंदू आहे. या चारी किरणांचा हा सामायिक आरंभ बिंदू आहे. ठीक आहे, आरंभ बिंदू सामायिक आहे. रेषा तयार होते का? होते. तर ह्या दोन किरणांनी एक रेषा तयार होते, म्हणजे हे दोन किरण परस्परांचे विरुद्ध किरण आहेत. किरण NP आणि किरण PT, पहिले विरुद्ध किरण, किरण NP व किरण NT. तर पहा, तुम्ही म्हणसाल ह्या चारही किरणांचा आरंभ बिंदू एक आहे, मग हे पण किरण विरुद्ध किरण असू शकतात एकमेकांचे, परंतु असं नाही. कारण दुसरी पण अट आहे आपल्याकडं की त्या दोन किरणांनी एक रेषा तयार केली पाहिजे. पहा, ह्या दोन किरणांनी रेषा तयार केल्या का नाही, ह्या दोन किरणांनी केल्या का केल्या, म्हणून हे दोन किरण एकमेकांचे विरुद्ध किरण. तसेच L आणि P दुसरे विरुद्ध किरण, किरण LP व किरण PM हे दोन LP आणि PM हे दोन किरण सुद्धा विरुद्ध किरण आहेत. हे झालं आपलं उत्तर. ठीक आहे, तुम्ही नीट वहीमध्ये लिहायचं आहे, मी इथं सोडवून देत आहे कारण खूप सोपा आणि खूप छोटा आपला हा सराव संच आहे, लवकर समाप्त होतो. प्रश्न दुसरा, किरण PM व किरण PT हे विरुद्ध किरण आहेत का, सकारण लिहा. तर पहा, मग इथं आपल्याला किरण PM कुठे आहे पहा, PM आणि किरण PT कुठे आहे, PT हा हे विरुद्ध कोन आहेत का, तर नाही. कारण लिहायचं आहे आपल्याला इथं अगोदर तर लिहायचं आहे पहिल्यांदा किरण PM व किरण PT हे विरुद्ध किरण नाहीत. हे आपल्याला आपल्या उत्तरात पहिल्यांदा आलेला पाहिजे. आता इथं सकारण लिहायचं आहे, तर इथं कारण लिहायचं आहे. कारण किरण PM व किरण PT हे दोन किरण एक रेषा तयार करत नाहीत. हे झालं आपलं कारण. तर पहा, हँडरायटिंगवर जाऊ नका, इथं मला एक हाताने लिहायला थोडंसं अवघड गेलं आहे, त्यामुळे हँडरायटिंग अशी आली आहे. तर पहा, हे आपलं कारण झालं. तर किरण PM आणि PT हे एका रेषेवर आहेत का? नाही, वेगवेगळ्या रेषेवर आहेत. म्हणून ह्याचा आरंभबिंदू एक आहे, बरोबर आहे, परंतु हे दोन किरण मिळून एक रेषा तयार करतात का? नाही. म्हणून हे आपलं कारण झालं की किरण PM आणि PT एक हे विरुद्ध किरण नाहीत. ठीक आहे, समजलं? खूप छोटा आणि खूप सोपा हा सराव संच होता जो आपण कंप्लीट केलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. काही अडचण असेल, काही डाऊट असेल तर कमेंटमध्ये विचारा, मी तुम्हाला त्याचं उत्तर द्यायचा प्रयत्न नक्कीच करेन. आणि अशीच आपली सोप्या भाषेत गणित शिकण्यासाठी पुढची सर्व सराव संच पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.